मुसळधार पावसामुळे अमरावतीमध्ये मोठं नुकसान झालंय. रामतीर्थ गावातील ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. जीवनावश्यक वस्तूंसह घरातील साहित्य पाण्यामध्ये भिजलंय. घरामध्ये पाणी शिरल्यानं अनेक संसार उघड्यावरती पडल्याचं पाहायला मिळत आहे. रामतीर्थ गावातील ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. जीवनावश्यक वस्तूंसह घरातील साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. सुरेंद्र आखोडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, पाऊस बरसतोय आणि त्यामुळे अनेकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये घरातल्या साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. सविस्तर.
तेजस, नक्कीच गेले 3 दिवसापासून अमरावती जिल्ह्यात सलग पाऊस, मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे. एकंदरीत जर बघितलं या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीचं देखील नुकसान झाल्याचं आहे. आणि एकंदरीत जर बघितलं रामतीर्थ हे जे गाव आहे दर्यापूर तालुक्यातील, या गावामध्ये अक्षरशः नागरिकांच्या घरात पाणी शिरलं आहे. त्यामुळे ज्या घरातील वस्तू आहे, जीवनावश्यक वस्तू, त्या सगळ्या वस्तू ज्या भिजल्या आहेत आणि घरात पाणी शिरल्याने अनेकांचे संसार जे आहे ते उघड्यावर आलेला आहे. आता हे लोक जे आहे ते रस्त्यावर आले आहे आणि हे आता शासनाकडे मदतीची हाक मागतात. एकंदरीत जर सांगायचं झाल्यास तर आतापर्यंत गेले 3 दिवसापासून सलग पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि दर्यापूर तालुक्यातील पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं झालेलं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद सुरेंद्र.